नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. जावलं म्हणलं काय तर खायला कर जावं हो काही. काल तिनं आणलेल्या बघा करकम मधनं ही पापड्या आहे मला दिले, तर मला काय कमी पडले की खातीच तळून. आधीच मला माणसं म्हणते तेलकट खाऊ नका पूजा ताई, सगळीच म्हणते ती बरं का मला, पण मला तेलकट खायच लई याड आहे मित्रांनो. त्यामुळे बघा मी तळाय चालू आहे आणि एवढीच पापड आहे पण लईच मोठं होत आहे बरं का. चांगल्या आहे पापड्या जावण दिलेल्या आपल्या, असू द्या. आणि सगळी पोरं बघते ती कधी देतीये मला काय, कधी देते. बापून आणून तर चालूच केलंय खायला. कुरवडे काय तेवढ्या मोठ्या नाही तर. वाव थांब जरा द्यायला एकदम लगेच तेलकट खायचं नसतं. आधीच आबा मला खवळत होतं तेलकट लगेच दिले की खायलाच लागली तळून. पण म्हणलं खावावं,
त्या मला देते. ते ते नको खाऊ नको ते. त्या असलं खाते. वाव.
कच्च खायचं असतं आणू खा मग बाय. असली लेकरं ऐकत नाही ते का करायचं.
हे घातलं होत.
ए उष्ट कर नको गाडी आली. तर पोरा पोरायला लागल्या वासा वासा करते ती काय की किती खायला असतंय घरात दारात नाही, पण उगाच वासा वासा करायचं. मला कोणी काय दिलंय आणि मी ठेवून खाल्लंय असं माझ्या जीवनात नाही. माझ्या आधी लेकरच खाते ती, काय करायचं लेकरांसाठी तर दिलंय ते.
नाही.
खावा की बाया अर्धा. ओ परत म्हणतात बायको खा म्हणली नाही मला, खात नाही म्हणायचं. मम्मी तळले का कुठे तुझ्या घरात? नाही तळलं ग, होय का नाही?
नाही.
मग न्या मम्मीला बी दोन तीन अजून.
आम्ही दावत त्यांना.
ए जाऊ.
पप्पा म्हणलं.
ए. आज बघा मी तळायला लागले म्हणून नवरा बोले ना सकट. काय करायचं अव, असं हाटीलाच नेऊन खायला घालत तर नाही ती नाही, पण इथले इथं खायला लागली तळून तरी बी पोटात नवऱ्या दुखतंय. काय सांगायचं तुम्हाला मी. हो की माग इथं काय आहे तुझं आता कसं खाऊ नये. पळी घ्या त्याला काढायचं ना.
हा?
ओढ काढून
हम्म पळी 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 कालवणाची पळी हा घेतली.
एक एक दोन दोनच होते आता.
अजून आणू का?
हा बस आता हाणाला मम्मी घरात घालू घालू तुला बिन मला बी दिलंय तेवढं खा आपली. मम्मीला बी न्यान द्या. ए पोळल ग पोळे सर माग. लय दिवसात ना घरी आणलंय मित्रांनो, माझ्या आईनं दिलता आधी, त्याच्यावर नसल्यामुळे पोरं जरा वसा वसा करते. त्यांना
मी आम्ही नाही करत वासा वासा, मी पण नाही.
मग काय देऊ?
बारकी आहे ती अजून मोठी नाही.
आम्ही मोठा आहे म्हणून करत नाही, ती बारकी आहे ती करते.
आता तुझी शर्ट कुठं आली? पहिला जय म्हणला काय ते ही करायचा जय बाळूमामा जय बाळूमामा.
जे बाबा
आता हळू हळू करतोय सगळ्या घरादारात. आणि दिदी माझ्या दोन तीन दिवस झाले नाद लावत होती मित्रांनो, मला दे खायला, मला कर ताय, ही ताय कर, ती ताय कर.
हो.
कढीपत्ता नाही आणला.
काय पडलं?
टोपण.
आता पोहे भिजाय घातले बघा. अरे मध्ये मध्ये करू नका लेकरांनो. मोना घे आता हो बाजूला. पाक देण्यागत करायचं लेकरांनी बी. आ खायलाच केलंय की अगं तुम्हाला. मला आता लेकरांनी वाचा वाचा केली ना, माझ्या टोकरीत लेकरं शिरते. शेंगदाणा भाजायचं राहिलं नादा. मिरची आधी चिरून ठेवली होती बघा, मिरची इकडे. भाकरी केल्या दोन ह्यांच्या पुरत्या आणि म्हणलं आता करावं. मी मागा जेवली आहे त्यामुळे मला काय भूक नाही आता. खाल्लं तर वाईट पोहेच तयार. गरम गरम ते बी चांगला लागतं. बाप पोहेल बाप. हम्म. असू दे आता बस, ते आहे ते खा हातातला आधी. पोराला म्हणल्यावर कळतच नाही, बिघडल्यावरच करते लेकरं एक.
दोन आहे तिथे.
अगा पोहे घातले बघा भिजायला.
काय? काय?
हळद टाकते बाबा, जिरे काय नाही टाकते. तेल लय चालत नाही आमच्या दोघाही, कोरडा कोरडा कांदा.
टाकला आता. लय. मी नाही पोत.
सांडलं बाय.